नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, शासकीय कर्मचारी असतील किंवा शासकीय अधिकारी असतील यांच्या संबंधी शासनाने एक अतिशय महत्त्वाचा असा gr काढलेला आहे. तर बघा, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे शासकीय कर्मचारी असतील, जे वेगवेगळ्या शासकीय राज्याअंतर्गत जे शासकीय पदावर काम करत असतात, त्या शासकीय कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांच्या यांच्या संबंधी एक चांगली नियमावली संबंधी शासनाने एक gr काढलेला आहे. तर बघा, शासनाने तो नेमका gr काय काढलेला आहे तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, आपण शासनाकडे अशा तक्रारी गेल्या आहेत की शासकीय कर्मचारी असतील ते नेमकं त्यांचं जे ओळखपत्र असेल, जे शासकीय ओळखपत्र असतं ते संबंधित ओळखपत्र ते कोणाचं खिशात ठेवलेलं असतं तर कोणाचं घरी राहिलेलं असतं. तर अशा विविध तक्रारी शासनाकडे गेलेल्या होत्या आणि त्या तक्रारींची दखल घेऊन शासनाने एक महत्त्वाचा असा gr काढलेला आहे की शासकीय कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांनी त्यांचं ज्या ज्या विभागामध्ये जे शासकीय ओळखपत्र असेल ते दर्शनी भागामध्ये लावायचं आहे. आता दर्शनी भागामध्ये लावायचं आहे म्हणजे ज्या ज्या प्रकारे समोरचे जे ग्राहक असतात, जे जे म्हणजे आपले लोक काम करायला काम करण्यासाठी आलेले असतात, तर त्यांना दिसेल अशा प्रकारे दर्शनी भागामध्ये त्यांनी ते आपलं ओळखपत्र लावायचं आहे की जेणेकरून जे त्यांच्याकडे कामासाठी ग्राहक येत असतात किंवा जनता येत असते तर त्या जनतेला समजायला पाहिजे की हे शासकीय कर्मचारी आहेत, हे या पदावर आहेत. तर अशा प्रकारचं शासकीय ओळखपत्र त्यांनी दर्शनी भागावर लावणं बंधनकारक आहे. तसेच बघा, जे कर्मचारी शासनाने घालून दिलेल्या नियमाचं उल्लंघन करतील त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि या संबंधी शासनाने अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं तर बघा, शासकीय कर्मचारी असतील, अधिकारी असतील यांच्यामध्ये एक प्रकारची शिस्त आता येणार आहे आणि जनतेला सुद्धा हा नेमका कुठला अधिकारी आहे, कुठल्या पदावर आहे, नेमका कुठल्या विभागाचा कर्मचारी आहे हे समजणं आता एकदम सोपं होणार आहे. आणि त्याचमुळे शासनाने जे ओळखपत्र दिलेलं असतं, आता ओळखपत्र देणं हा शासनाचा पहिलाच नियम आहे, परंतु त्या ओळखपत्राचा वापर हा जनतेला दिसण्यासाठी झाला पाहिजे, तर हे शासनाचं धोरण असतं. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा कोणता अधिकारी आहे, कुठल्या पदावर आहे हे समजण्यासाठी प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने आता आपलं जे आयडेंटिटी आहे, जे आपलं ओळखपत्र आहे ते अगदी दर्शनी भागामध्ये लावणं आता शासनाने बंधनकारक केलं आहे. धन्यवाद.